मंडळी, आपला कापूस ना चली पहा आता. आता लय भरलं पाणी न्यायचं आहे आणि ही विहीर आहे पहा आपली. हे पहा, डायरेक्ट हातानं चली काढणं पाणी. मरणाचं पाणी डायरेक्ट तळ्यात येर आणि आपले वावर पण तळ्यात आहे. काही तळ्यात गेले काही. हे बा मागं तळं पाहू शकता तुम्ही. मोठं तळं आहे चांगलं लांब. अकोल्याचं धरण म्हणते पहा याला. आता याला डायरेक्ट नजर पुरत नाही एवढं तळं आहे लांब. आपण तिकडं तर काही जाऊ शकत नाही पाण्यात आणि तुम्हाला दाखवू शकत नाही, पण इथून पाहू शकता तुम्ही एवढं तळं आहे. आणि माश्या पण लय मारण्याच्या आहे. ह्या मोठमोठाल्या माश्या डायरेक्ट माणसं एवढ्याल्या. हा, आणि डायरेक्ट ते आपल्याला खाऊ पण शकते एवढं. आणि मगर पण याच्यात. तसे आपण काय काय पाहिले नाही, पण लोक म्हणते बॉल मगर पण याच्यात. त्यामुळं आपण सांगू राहिलो तुम्हाला. आणि पाहू शकता तुम्ही केवढं तळं आहे. डायरेक्ट भक्कम विहिरी ना आणि विहिरी परत सोलार आहे. डायरेक्ट सोलार आणि ते सगळे डुबेले पाण्यात. ते पहा तिकडं डायरेक्ट इथल्या एरिये मोजल्या जात नाही या इथल्या एरिये. आणि प्रत्येक एरी परत सोलार आहे. आणि आता सगळ्या पाण्यात आहे. पाण्यात जायचंच काम नाही आता. अन प पक्षी व मोठमोठाले पक्षी. अहो असं भेव वाटतं भेव, पण आपण आता लय धाडस, लय मोठं धाडस आहे आपल्याला. डायरेक्ट आपण व्हिडिओ काढू राहिलो, असं धाडसपणा करून व्हिडिओ काढू राहिलो आणि तुम्हाला सांगू राहिलो. हा, तुम्ही पाहू शकता इकडं. हे बा, आता ही मक्का आहे बा आपली, मक्का तर पाण्यात जायली. ते तिकडं दिसती काही, ती तिकडं सरकी काही, पाहू शकता तुम्ही. अहो लय अवघड आहे असं भयान भयान वातावरण लगे डायरेक्ट. आता मी एकला इथं, मला गंज असं हे होऊ राहिलं, पण धाडस करून मी व्हिडिओ काढू राहिलो आणि तुम्हाला सांगू राहिलो. पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्या वावरात लय भरेल पा कापसाचं, त्यामुळं आपण इकडं आलतो पाणी न्यायला, त्याला प्यायला. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि आता हे तुमच्यासाठी एवढं धाडस करून व्हिडिओ काढला मी. पाहू शकता तुम्ही काय भयान वातावरण इकडं, भयान. जय जवान जय किसान.